जर प्रदेश अध्यक्षांनी राजीनामा दिला नाही तर त्यांना आम्ही महाराष्ट्रामध्ये दे- भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जे आहेत ते त्यांना फिरू देणार नाही. अशा टिपू सुलतानची, अशा क्रूर राजाची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांची करावी, शिवजयंती जवळ आलेली असताना हे क्रूर कृत्य महाराष्ट्रामध्ये हर्षवर्धन सपकाळ जे काँग्रेसचे नेते त्यांनी केलेलं आहे. काल हर्षवर्धन सपकाळ यांनी जे व्यक्त वक्तव्य केलं, छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना त्यांनी टिपू सुलतानशी केलेली आहे. आणि आता आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये सगळे छत्रपतींचे मावळे छत्रपती शिवाजी महाराजांची जय जयंती जयंती सोहळा च्या तयारीमध्ये लागलेले असताना आज हर्षवर्धन सपकाळांनी छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना ही टिपू सुलतानची करणं हे महाराष्ट्रासाठी कलंक आहे आणि त्यांनी सगळ्या शिवभक्तांना, त्यांनी शिवसैनिकांना त्यांनी दुखवलेलं आहे. परंतु आज दुर्दैव असं आहे की आज महाराष्ट्रामध्ये ह्या वक्तव्याला चोवीस तास उलटलेले असताना उद्धव ठाकरे त्याच्यावरती बोलत नाहीये, बाळासाहेब थोरात, नाना पटोले, रोज बोलणारे वडेट्टीवार आणि राजसाहेब ठाकरे असतील आणि आमचे सकाळी दहा वाजता मीडियामध्ये बोलणारे संजय राऊत साहेब, आज टिपू सुलतानचं उदात्तीकरण होत असताना महाराष्ट्रामध्ये ब्र काढायला तयार नाहीये. त्यांनी खुलासा करावा उद्धव सेनेने, राजसेनेने की ते हर्षवर्धन सपकाळांच्या भूमिकेशी सहमत आहे का? आज तरी चित्र असं दिसतंय, परंतु तुम्हाला सांगते, जर प्रदेश अध्यक्षांनी राजीनामा दिला नाही तर त्यांना आम्ही महाराष्ट्रामध्ये दे- भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जे आहेत ते त्यांना फिरू देणार नाही.
या सगळ्या संदर्भामध्ये congress कमिटी आंदोलन करत आहात, नेमकी तुमची भूमिका काय सांगा?
छत्रपती शिवाजी महाराज की.
आज congress कमिटीच्या बाहेर आम्ही आंदोलन करण्याची महत्वाची भूमिका होती. याचं महत्वाचं कारण आहे की ज्या काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष अशा पद्धतीने टिपू सुलतानची जर आपल्या राज्याची तुलना करत असतील छत्रपती शिवाजी महाराजांची, ज्यात आपण बघितलं असेल की हिंदवी स्वरा स्वराजचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या देशाला आणि ह्या महाराष्ट्राला एक मोठा इतिहास दिलेला आहे. ह्या महाराष्ट्रामध्ये त्यांनी स्वराज्य स्थापन केलं, त्यांनी स्वराज्य निर्माण केलं आणि त्या राजाची जर त्यांनी आणि त्यांच्या <clears throat> छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक होते आणि टिपू सुलतान हा अतिशय क्रूर प्रशासक, क्रूर राजा होता, ज्यांनी हिंदूंची, लाखो हिंदूंची हत्या केली, लाखो हिंदू हिंदूंचं बळजबरीने धर्मांतरण केलं. <clears throat> अशा टिपू सुलतानची, अशा क्रूर राजाची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांची करावी शिवजयंती जवळ आलेली असताना, हे क्रूर कृत्य महाराष्ट्रामध्ये harshvardhan sapkal जे congress चे नेते त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून आज आम्ही इथं मागणी करण्यासाठी आलेले आहोत congress कमिटीच्या बाहेर की हर्षवर्धन सपकाळचा त्वरित राजीनामा congress ने घ्यायला पाहिजे, त्यांना माफी मागायला लावायला पाहिजे, नाही तर आम्ही त्यांना महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही.